नमस्कार, मी सुधाकर काशीद. आता आपल्यासमोर ही जी एखाद्या निवृत्त पोलिसासारखी दिसणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीची ओळख किंवा त्या व्यक्तीचं सगळं अंतरंग जाणून घेण्यासाठी आपण इथं आता आलेलो आहोत. हे माझ्या जे समोर आहेत ते बाळासाहेब गणेशाचारी, किंबहुना त्यांना बाळू गणेशाचारी म्हणून सारं कोल्हापूर ओळखतं. या माणसाचं वैशिष्ट्य काय, तर अलीकडच्या काळात म्हणजे गेल्या काही पाच सहा दिवसातल्या जर केंद्रीय पातळीवरच्या जर बातम्या बघितल्या तर अगदी सर्वोच्च न्यायालयानं, केंद्र सरकारनं देखील देशातल्या भटक्या कुत्र्यासंदर्भातलं धोरण ठरवण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. कारण या भटक्या कुत्र्यांचा उपद्रव, त्याचा होणारा त्रास, त्याचं चावणं किंवा त्याचा जो लोकांना कामावर जाता येता होणारा त्रास आहे रात्रीच्या वेळी, त्या संदर्भात एक याचिकेवर खूप एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे भटक्या कुत्र्यासंदर्भात, की त्यांची नसबंदी करून त्यांना सोडून द्यावा अशा स्वरूपाचे निर्देश केंद्र सरकारने दिलेले आहेत. तर या माणसाचा आणि कुत्र्याचा संबंध काय, आता आपल्यासमोर असलेल्या बाळू गणेशाचार्य व कुत्र्याचा संबंध काय, तर हे बाळू गणेशाचारी हे महापा कोल्हापूर महापालिकेचे सदतीस वर्ष हे कोल्हापूर महापालिकेच्या सेवेत होते आणि त्या सदतीस वर्षापैकी पस्तीस वर्ष या बाळू गणेशाचारी यांनी भटकी कुत्री पकडण्याचे, कोल्हापुरातील भटकी कुत्री पकडण्याचे काम केले आणि ही आगळी वेगळी नोकरी त्यांनी सलग पस्तीस वर्ष केली. त्या संदर्भात ही नोकरी गाव भटक्या कुत्र्यांचा त्यांच्याशी आलेला सहवास, भटकी कुत्रे पकडण्यासाठी करावे लागणारे वेगवेगळे प्रकार, हे सगळं त्यांनी गेल्या पस्तीस वर्षात केलेलं आहे. तर या संदर्भात त्यांच्याशीच बोललं तर या सगळ्या भटक्या कुत्र्यांचं अंतरंग, त्याच्या पद्धती, त्याचं म्हणजे त्या भटक्या कुत्र्यांचं चावणं असेल किंवा त्या भटक्या कुत्र्यांचं भुंकणं असेल, हे या संदर्भातल्या अगदी सगळे बारकावे त्यांनी आपल्या या पस्तीस वर्षाच्या नोकरीत टिकवलेले आहेत. हे बाळासाहेब गणेशाचारी त्यांच्या कुत्रे पकडण्याच्या एका वेगळ्या कामाचा अनुभव आणि पस्तीस वर्षात त्यांनी ज्या पद्धतीने कुत्री पकडली, त्यांचं नस त्यांची नसबंदी केली किंवा सुरक्षित स्थळी सोडून दिली, त्या संदर्भातले जे अनुभव आहेत ते त्यांच्या तोंडातून ऐकणेच अधिक योग्य ठरेल. बाळासाहेब, तुम्ही या आगळ्या वेगळ्या महापालिकेच्या सेवेत तुम्ही जॉईन झालाय खरं आहे, पण हे कुत्रे पकडण्याचं आगळं वेगळं काम तुमच्याकडं कसे आलं? मोठ्यांचं
मला शिवाजी, माझं नाव बाळासाहेब भिवा गणेशाचार्य.
मी कोल्हापूर महापालिकेत ज्या दिवशी नोकरी लागलो त्याच्यानंतर एक पंधरा दिवसानं मला चीफ सॅनिटरी म्हणून शिवाजीराव पाटील होते, त्यांनी मला सांगितलं, बाळू तू कुत्री पकडण्यासाठी जा. मग मी म्हटलं, साहेब मला ट्रेनिंग नाही, पकडता येणार नाही, कसं जाणार? तर तू जा, तुला ते जमते. मग त्याच्यानंतर मला एक गाडी आणि जाळी वगैरे दिली. त्याच्यानंतर मी पकडायला चालू केलं. मग धाडस वाढत गेलं माझं. मग ज्या पद्धतीने जे करा अवलंब व्हायला लागेल त्या पद्धतीने पकडून त्यांचा योग्य तऱ्हेनं बंदोबस्त करण्याचा प्रयत्न केला.
मग तुम्ही तर कुत्रं पकडणारं कोल्हापुरातलं एकटे कर्मचारी, कोल्हापूर शहर एवढं मोठं, भटक्या कुत्र्यांची संख्या तर त्या काळातही अशीच होती.
एकटे एकटे करणे
तर हे कुत्रं पकडण्यासाठी तुम्हाला काय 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 प्रयत्न करावे लागत होते?
सर, जाळीनं पकडावं लागत होतं, कधी हातानं पकडली, ती पकडायची, आणायचे, दहावी सासी निर्बीजीकरण करायचे आणि परत दोन तीन दिवसानं पकडलेल्या ठिकाणी नेऊन सोडायचं.
हां.
हे रोजचं काम चालूच होतं.
आणि त्यावेळच्या काही ज्या काही पद्धती असतील किंवा कुत्र्याचं काय म्हणतात ते नसबंदी करायची सोय नसेल, त्यावेळी कुत्र्यांना काही अगदी वेगळ्या पद्धतीनं त्यांचा नाश करावा लागत होता.
लागत होता की साहेब, अनेक तऱ्हेने जर पिसाळलेला असेल काय असेल तर त्याला पॉयझन वगैरे घालून मारावं लागायचं, पाणी वगैरे, म्हणजे गावठी पद्धतीने कोणताही वापर त्याचा करायचा.
हां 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 म्हणजे तशी त्या काळातली ती महापालिकेनं दिलेली तुम्हाला अशा पद्धतीनं करा अशी परवानगीच होती.
सुविधा परवानगीच होती, परवानगी होती.
तर हे कुत्रं पकडण्याचं जे हे काम आहे हे साधारण कधी असायचं, कधी त्याची वेळ किंवा त्याचा परिसर हे कसं तुम्ही ठरवायचं आहे?
हां, वेळ साहेब म्हणजे दुपारी चारच्या पुढे चालू करायचे.
हां
चार वाजल्यापासून सात साडेसात पर्यंत पकडायची, तिथून पुढे नेऊन आयसोलेशनला ठेवायचे.
हां हां
परत दुसऱ्या दिवशी त्यांचं निर्बीजीकरण करून घ्यायचं, खाऊ वगैरे घालायचं त्यांना, आणि त्याच्यानंतर तीन दिवसाने ज्या ठिकाणी पकडलेले आहे त्या पॉईंटवर नेऊन सोडणे.
हां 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 हां. आता तुम्ही हे अतिशय बोलायला सोपं आहे की मी कुत्री अशी अशा पद्धतीनं रोज दहा बारा पकडत होतो. तर हे कुत्रं पकडण्यासाठी, कारण कुत्रं अतिशय हुशार प्राणी असं समजतात आणि तुम्हीही त्याचा अनुभव घेतला असेल, तर हे कुत्रं पकडण्यासाठी काय काय खटपटी कराव्या लागत होत्या?
त्याला खटपटी म्हणजे साहेब समोरून दोन माणसं बोलवून आणायची, त्यांनी तिकडून उचकायचं, मी इकडं गाडीच्या आडाला किंवा बोळ असेल किंवा कुत्रं झोपलेलं असेल तर त्याच्या अंगावर जाळी मारणे, हे करणे.
हां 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 हां
आणि महापालिकेनं मला मुंबईला ट्रेनिंगला पाठवलं होतं.
हां
त्याच्यानंतर ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर मला अधिकच सोपं पडलं ते.
हां. मग कुत्र्याचं या निमित्तानं रोज तुमचा कुत्र्यांशी सहवास आला, तर हे कुत्रं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अतिशय कुत्रा हा प्राणी अतिशय हुशार, तो तुम्हाला ओळखायचा की की बाबा हा माणूस म्हणजे कुत्री पकडणाराच माणूस आहे, आपल्याला आता हा पकडणार.
हो सर. हो,
त्यावेळेला कुत्री काय काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं हे करायच्या, खटपटी करायची.
ते साहेब अंगावर धावून यायची, अंगावर धावून येणार, कधी भुकणार, चावण्याचा प्रयत्न करणार.
हा हा हा
म्हणजे आम्हाला ट्रेनिंग असल्या कारणाने मी त्याला प्रतिकार करायचा, त्याच्या ह्याच्यात त्याला कंट्रोल करून पकडून गाडीत टाकायचं.
हा हा त्यामुळं तुम्हाला असं म्हणतात की सगळं गाव कुत्र्यांना घाबरतंय, म्हणजे आमच्याच गाडीवरून जाता येता. पण असं म्हणायचे महापालिकेतले सगळे कर्मचारी की या बाळू गणेशाचारी समोर दिसलं की कुत्रं शेपूट घालून पळून जातोय, हे खरं आहे का? कुत्री तुम्हाला कशी घाबरायची, त्याला कसं कळायचं की बाळू गणेशाचारी हा समोर दिसणारा माणूस आपल्याला पकडायलाच आलाय, हे कुत्र्यांना कसं कळायचं?
खरं आहे, खरं आहे साहेब, खरं आहे, खरं आहे साहेब. ते साहेब आमच्या अंगाचा वास मारायचा, कपड्याचा कपड्याचा वास मारायचा.
हा
मग ती कपडे आम्ही ज्या वेळेला बाहेर काढून ठेवीन आणि दुसरी कपडे घालीन त्या वेळेला कुत्रे आम्हाला भुकायची बंद होणार.
हा
पण
नाही, आता तुम्ही हे वास हे म्हटला तर कुत्र्याला तुमचा कशा पद्धतीचा वास यायचा?
हां, त्याच्या अंगाचा वास यायचा, त्याला आम्ही हातानं पकडणार आणि गाडीत सोडणार.
हा बरोबर,
मग गाडीत सोडत असताना ते पायाला आमच्या त्याची लघवी हे लागलेलं असतं, त्याच्यामुळं कुत्रे लगेच वासाला हे करते,
बर, हा हा म्हणजे दुसरी कुत्री ओळखायची की
ओळखायची हाच मनुष्य आलाय. मग ते गाडीच्या मागे लागणे किंवा आम्ही पुढे चाललो तरी भुंकणे, पळून जाणे असा प्रकार करायचे.
बर, मग ती हा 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 म्हणजे तुम्ही त्या भागातनं गेल्याशिवाय ते कुत्रं तिथून बाहेर येत नव्हतं, कुठं लपून बसायचं.
येत नव्हतं, यायचं नाही, यायचं नाही, लपून बसायचं.
मग ही लपून बसलेली कुत्रं पकडायसाठी तुम्ही काय काय खटपटी करत होता?
सब लय प्रयत्न करायला लागायचे.
हा
थोडे भागातले नागरिक मदत करणार आम्हानी, तिकडं इकडं उचकाय लागणार.
हा हा हा
मी नेट घेऊन जाणे एखादी झाडाच्या आडाला किंवा गाडीच्या आडाला असं उभा राहणार.
हा हा हा
मग तिकडं कुत्रं पळत आले की त्याला कंट्रोल होत नाही, पळत येत्याला कुत्र्याला.
हा
त्या पिरियडमध्ये चाणाक्षानं आपण जाळी मारावी लागती.
बर,
मग जाळी मारली, त्या जाळीत ते गुंटपाळलं म्हटलं की संपला विषय. एक वेळ जाळीत आले की संपला विषय.
बरोबर. मग ही भटकी कुत्री लोकांना चावतात, लोकांच्या अंगावर धाव घेतात, तर तुम्हाला या पस्तीस वर्षाच्या कुत्री पकडण्याच्याच कामाच्या निमित्तानं किती वेळा कुत्र्यानं तुम्हाला दंश केला किंवा तुम्हाला कुत्रं चावलं,
नाही साहेब, एक वेळ देखील नाही, माझ्या अंगाला टच देखील केलेलं नाही.
याचं कारण काय असेल?
कारण म्हणजे माझा चाणाक्षपणा, जो चपळपणा माझ्या अंगी आहे त्याच्यामुळे ते कितीही प्रयत्न त्याने केले तर त्याला साहेब मी हाताने असं पायाला धरून फिरवून गाडीत टाकायचं.
हा हा बरोबर. म्हणजे तुम्हाला ती त्याची मेकच गावली होती.
त्याच्यामुळं मेघ मेघ गावलेली, याला बाबा कशा पद्धतीने कंट्रोल करावं लागते.
हा, म्हणजे कुत्रा जेवढा चाणाक्ष त्याच्या एक पुढं पाऊल तुमचं असायचं की त्याला पकडायचं अशा पद्धतीनं.
हा तो पाऊल माझा होता पकडायचा.
तर हे तुम्ही काम करायचा, महापालिकेत तुमची काय ओळख होती, म्हणजे पद काय होतं?
मला मी कर्मचारी म्हणून होतो, कर्मचारी म्हणून होतो.
हा हा
आणि मला कालांतरानं बाळूमामा बाळूमामा हे झाले, ते कलशेट्टी साहेबांनी देखील मला बाळूमामाच नाव पाडलं,
हा हा आणि मला असं समजलं की निवृत्तीनंतरही तुम्हाला दोन वर्ष मुदतवाढ दिली होती.
मुदत दिली होती.
हा
आणि कलशेट्टी साहेबांनी मला सांगितलं, मामा घरी बसायचं नाही, तुमची कोल्हापूर शहराला गरज आहे आणि तुम्ही मी सांगतोय म्हणून काम करायचं.
हा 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 हा
त्याच्यानंतर साहेब मला त्यांनी पंधरा हजार रुपये पेमेंटवर रिटर्न घेतलं.
हा हा
आणि कलशेट्टी साहेब गेल्यानंतर कालांतरानं माझे नेट घेऊन पंधरा किलोचं नेट घेऊन पळण्याची ताकद अंगात राहिली नाही.
हां बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मी म्हटलं साहेब मी आता बंद करतो.
हां
मग ठीक आहे म्हटले. मग साहेबांनी माझा सत्कार वगैरे केला आणि बंद केली.
हां बरोबर. आता कुत्र्यांना पूर्वी कुत्र्यांना म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर त्या त्या वेळच्या पद्धतीनुसार औषध घालून मारलं जायचं किंवा त्याचा नाश केला जायचा.
मार
तर आता जी पद्धत आहे ही त्याची नसबंदी करायची, तुमचा काय अनुभव आहे? अशी नसबंदी केल्यामुळं कुत्र्यांची संख्या खरोखर कमी होईल का?
नाही साहेब, कमी होणार नाही कुत्र्याची संख्या, कदापि कमी होणार नाही.
हां, कारण काय त्याचं?
कारण म्हणजे साहेब, एक कुत्रे जरी त्याच्यातनं गाब गेले तर त्याला दहा पिल्ली होतात.
हां हां.
दहा पिल्ली झाली तर दहाची पन्नास शंभर झाली तर सरळ जायचे. तर त्या
आणि वर्षातून किती वेळा कुत्रं?
दोन वेळा दोन वेळा
दोन वेळा होत आहे. आणि प्रत्येक वेळा सरासरी आठ दहा पिल्ली त्याला.
आठ दहा तरी ठेवलेले जाईल. आठ दहा एक बच्चे असे कधीच कुठल्या कुत्रीला होत नाही.
हां, त्या हां, त्यामुळे ही कुत्र्यांची संख्या अशा पद्धतीनं कमी होईल असं तुम्हाला नाही वाटत, म्हणजे एकूण तुमच्या अनुभवावरनं तर काय करावं असा एक तुमचा सल्ला असेल?
संख्या वाढतच राहणार, वाटत नाही वाटत नाही अनुभवावर. या कुत्र्यांना साहेब याला पर्याय एकच, यांचे निर्बीजीकरण करणे आणि वैयक्तिक ठिकाणी शेड मारून यांचा बंदोबस्त ठेवणे.
हां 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 हां
याच्या पलीकडे याला काहीच कंट्रोल करता येत नाही. नाही तर मग आपलं नेहमीप्रमाणे आहेच ते
हां, म्हणजे हे एक तेवढा तात्पुरता उपाय होईल आणि कुत्र्यांची संख्या वाढत राहणार असं तुम्हाला असं.
उपाय होईल, वाढत राहणार वाढत राहणार. अगदी बरोबर.
बरोबर. कोल्हापूर परिसरात जी ही सगळी कुत्री असायची, कारण आता सगळं तुमचं कोल्हापूर शहरात पस्तीस वर्ष काम झालं, ती कुठल्या जातीची, त्यांचं त्या कुत्र्याच्या हालचाली, त्या कुत्र्याच्या सवयी, असं काय तुम्हाला जाणवलं या कुत्र्यांचं?
हो साहेब, सर्रासरी गावठी प्रमाणातली कुत्री जास्त आहेत गावठी.
हां हां
आणि त्यात होतंय काय, ही बाहेरून लोक जी आपल्या शहरात वॉचमॅन वगैरे येतात, ही लोक चार आठ दिवस आपलं पाळतात आणि द्यायचं सोडून.
हां हां हां
मग ते दिल्यानंतर हे उपद्रव्य लोकांच्या अंगावर जाणे, शाळेच्या पोरांच्या अंगावर जाणे असे प्रकार घडत असतात.
हां हां. आणि कोल्हापुरातला सगळा तुम्ही उपनगराचा परिसर बघितला, जुन्या कोल्हापूर सगळं तुम्हाला गल्ली बोळ पाठ झाले, तर कुठल्या परिसरात जास्त गावठी कुत्र्यांचं अस्तित्व असतं?
हे साहेब सदर बाजार, सदर बाजार, आपलं मटण मार्केट, Bawda sugar mill, Rajendra Nagar, Warewasad, Nangiwali चौक, सुधाकर जोशी नगर, गंजीमाळ ह्या ठिकाणी जास्त करून
हां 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 हां. का तसं का त्याचं म्हणजे कुत्र्याची अशी विभागणी का?
त्यांना खायला मिळते. ते खायला मिळत असल्या कारणाने आणि काय होते, लोकही कामाला इकडे तिकडे जात असतात, त्यांच्या मागून दुपारच्या वेळी जी भाकरी खाऊन जी कुत्री बसतात ती संध्याकाळी त्यांच्या पाठीमागून घरी येतात.
बर. हां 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 हां
आणि सिटीत काय होतंय, कुत्रे दारात आलं म्हटलं की त्याला दगड मारणे हे मारणे प्रकार होते.
हां हां
त्याच्यामुळे सिटीतून शक्यतो करून जास्तीत जास्त उपनगरला कुत्री प्रवास ठेवतात.
हां, म्हणजे जिथं मोकळी जागा वगैरे निवांत आहे, खायला भरपूर मिळतं.
आपला मोकळी जागा, बसण्याचं ठिकाण व हे अपार्टमेंट वगैरे बांधायला चालू असतात अशा ठिकाणी, मटण मटणाची दुकानं आहेत अशा ठिकाणी, खाऊचे जे गाडे वगैरे आहेत अशा ठिकाणी त्या कुत्र्यांचा उपद्रव जास्त असतो.
हां हा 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 बरोबर. हा, आणि क्षणभर असं आपण मानू की एखाद्या कुत्र्याला मी दगड मारला म्हणून ते कुत्रं माझ्या अंगावर रागानं किंवा आलं असं समजू शकतो आपण. पण काही काही वेळा अतिशय गरीब दिसणारं कुत्रं अचानक माणसाच्या अंगावर धाव घेतं आणि त्याला गोंधळून टाकतं. हे कसं होतं हे?
त्याला काय होतं साहेब, प्राणी आहे तो, त्याला चिडवलं जाते.
हा हा
त्याला म्हणजे एखादी वस्तू गोष्टीला भीत असते ती, म्हणजे आपण हात केला, दगड मारला, कधी फडका अंगावर टाकलं, पाणी मारणे, हॅट हॅट करणे, असं प्रकार एखाद्या कुत्र्याला रॅशपणाने सहन होत नाही, मग ते अंगावर येत असते.
हा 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 बरोबर. मग एक साधारण तुमचा अनुभव बघता अशा वेळी अचानक कुत्रा अंगावर आलं, कारण कोल्हापुरात हे प्रमाण वाढत आहे, कोल्हापुरातच काय देशभर हे प्रमाण वाढत आहे, तर काय करावं?
देशभर आहे, बरोबर
कुत्रं आपल्यावर भुंका लागल्यानंतर आपण काय करावं? आपण हे सांगणं सोपं आहे, पण तुमच्या अनुभवावरनं तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, प्रत्यक्ष अनुभव साहेब. कुत्रं अंगावर आले आहे त्या पोझिशनला उभा राहणे, कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाही.
हा हा
कुत्रं कधीही तुमच्या अंगावर येऊन असं रॅशपणाने धरत नाही.
हा बर
तुम्ही चालत असताना, तुम्ही पळत असताना, तुम्ही मोटरसायकलवरनं जात असतानाच कुत्रं तुमच्यावर हल्ला करते.
हा हा
कुत्रे किती भुंकत असेल ते कुत्रं कदापि चावत नाही येऊन तुम्हाला.
हा हा हा
गपचूप पडलेलं कुत्रं अचानकपणे जर आवाज आला, काय आला तर उठते आणि ते चावा घेते आणि ते झेप घेते आणि आपण त्या वेळेला पळत असतोय, नाहीतर तू अधिकच आक्रमक बनत असते.
अंगावर अंगावर झेप घेत येते. हा, त्यामुळे तो अधिकच ते आपल्या पाठी. बरोबर.
कितीही कुत्रा अंगावर आले तर आहे त्या पोझिशनला उभा राहणे किंवा बसणे, कुत्रं कधीही काही करणार नाही तुम्हाला.
हा हा हा. आता तुमच्यानंतर, तुमच्या या नोकरीनंतर तुमचा मुलगाही हेच काम करतो आहे, तर त्याचं नाव आणि त्याच्या संदर्भातली जरा माहिती सांगा.
हो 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 सर. त्याचं नाव भारत बाळासाहेब गणेशाचार्य.
हा
त्याची ऑर्डर विजय पाटील साहेबांनी कुत्रा बंदोबस्त या ठिकाणी काढली आणि तो आता सेवेत आहे, सेवा बजावत आहे.
हा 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 हा.
बघूया आता काय करतोय.
हे बाप म्हणजे हे बाळू गणेशाचारी कुत्र्यांना पकडण्याच्या सेवेत अखंड यांचं आयुष्य गेलं आणि यांचा आता यांचा मुलगा
भारत बाळासाहेब गणेश.
भारत बाळासाहेब गणेशाचारी हा देखील याच सेवेत आहे आणि तो कोल्हापूर महापालिकेच्या इथं बेलबाग परिसरात जे कुत्र्यांचं जे संगोपन केंद्र आहे किंवा जेथे निर्बीजीकरण केले जाते तिथं तो ही सेवा करतो. तर महापालिकेचे हे बा बाळू गणेशाचारी म्हणजे कुत्रा पकडण्याच्या विभागाचे हेच साहेब, हेच शिपाई, हेच क्लार्क, म्हणजे सब कुछ बाळू गणेशाचारी असं या कुत्रे पकडण्याच्या विभागाचं काम होतं.
हा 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 अगदी अगदी बरोबर
त्यांनी त्यांच्या परीनं या पस्तीस वर्ष हे काम केलं. संख्येत विचारलं तर बाळासाहेब तुम्ही किती कुत्री पकडली असतील?
साहेब, त्याला अंदाज नाही असा.
हां
म्हणजे असं अक्षरी सांगता येणार नाही इतकी पकडली जाईल.
हां हां
आणि कंट्रोलमध्ये ते साहेब तो मधला काळ जर सोडला त्याच्यामुळं कुत्री वाढली होई.
हां कशामुळं?
हे मधला काळ जे बंद केलं की नाही, निर्बीजीकरण बंद केलं, बंद केल्यानंतर साहेब ते वाढत गेलो, ते चालू ठेवायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे हे काय वाढतच गेलो.
निर हां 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 हां
आणि ती कुत्री आता हुशार झाली आहेत साहेब. पकडलेली कुत्री जी आहे ती परत एक वेळेस गाडी बघितली म्हटलं की परत रॅशपणा घ्यायला लागले.
हां बरोबर. आणि समजा ही कुत्री पकडण्याची गाडी एखाद्या भागात कुत्र्यांनी बघितली तर ते सरळ लपून, होय ना?
त्यांना वाटायला हे पाठीमागच पाठीमागं गाडीच्या आत्ता जरी गाडी बाहेर काढली आणि ती रोडनं चालली तर तिच्या मागं पाच सहा कुत्री लागलेली असतात लागलेले असतात भाऊ भाऊ
ह हा भुंकत लागलेली लागलेली म्हणजे तुमच्या या अनुभवावरून एवढं एक आहे की त्याचं निर्बीजीकरण करणे आणि त्याला त्याच्या त्याच्या आहे त्या भागात सोडणे एवढाच या क्षणाचा आपल्या हातातला पर्याय आहे.
सोडणे एवढाच एवढाच पर्याय पर्याय अगदी बरोबर आहे.
कोल्हापुरातील या कुत्र्यांची वाढती संख्या, त्याचा उपद्रव, त्याचा होणारा सर्वसामान्य लोकांना त्रास आणि ही गावठी कुत्री किंवा भटक्या कुत्र्यांच्यावर आवर घाला ही लोकांच्याकडून होणारी सातत्याची मागणी, या पार्श्वभूमीवर या आपल्यासमोर जे आहेत किंवा ज्यांनी आता सगळ्या त्यांचे अनुभव सांगितले ते बाळू गणेशाचारी कुत्रे पकडण्यात पस्तीस वर्ष आयुष्य नोकरीचं घालवलेले आपल्यासमोर आहेत. त्यांनी त्यांचे अनुभव, त्या कुत्र्यांच्या सवयी, भट भटक्या कुत्र्यांचं जे काही त्याच्या अंगभूत खोडी असतील म्हणा, त्या याबद्दलची सगळी आपल्याला माहिती दिली. दैनिक तरुण भारत ह्या बाळू गणेशाचार्यांच्या या वेगळ्या कामाला सलाम तर करतच आहे आणि त्यांच्याकडून जी त्यांनी माहिती वाचकांसाठी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तरुण भारतसाठी, तरुण भारत कोल्हापूरसाठी सुधाकर काशीद, kolhapur.